हाय पण दौडतो द्या मग.
अरे घे ना, मला काही डोकं खरं का पाय तुमचे सारा घर.
मित्रांनो, इकडे बघा, उज्ज्वलाबाई म्हणजे माझी आई पाहून घ्या काय करू राहिली. काहीतरी विशेष खाण्याची वस्तू बनवत आहे. याला तुम्ही नेमकं काय म्हणता त्याचं माहीत नाही, पण आम्ही याला चिवडा म्हणतो, जो की कच्चा. कच्चा कोण म्हणते हे? कारण मग हे सांगा, काऊन कच्चा चिवडा म्हणते याला?
तिखट मीठ कच्चं टाकते म्हणून.
तिखट मीठ याच्यात कच्चं टाकते म्हणून. आणि पक्का म्हणजे कसा मग?
तेलात पोहे टाकून.
पोहे टाकून. आणि हे काय आहे?
पिंगळ.
पिंगर आहे ना, याले पोंगे बी म्हणते म्हणते.
हम्म. त्याला म्हणते पोंगा पण टाकतो.
हे नाही टाकत मग याच्यात? लय काम केलं हा. म्हणजे बाबा दीड वाजता आले असतात आता ना,
हम्म.
नाही तर जास्त झालं असतं काम.
नाही तर
चहा पिली वाटते.
चाईनी पिऊ, थंडीत उकडू तो.
मी आपली इच्छी बाई.
डबल पिली असो ना आता.
शेव पाहिजे त्याच्यात.
आण ना तू मग पैसे असो.
पैसे तर नाही आहे म्हणा, पैसे राहिले असते तर काय भाऊ, मग पैसे राहिले असते असतं म्हटलं असतं काय चाल घे. आता पैसे नाही आपल्याला, पैसे राहिले असते तर मग आपण विचारही नाही करत म्हणा, तुला तर माहीत आहे. तर असा भैया चिवडा बनवला आता माझ्या आईनं, खूप मेहनत केली. असा काही बनला आता या त्याच्यात टमाटर वगैरे टाकतो मी, कांदे बी टाकतो.
चिरलं तर
म्हणजे कसं आहे, टेस्ट टेस्ट मॅटर करते भाई. टेस्ट टेस्ट जर चांगली राहिली तर कसं मला लागते ऑल the best. म्हणजे मग असा डबल चांगला बनवून देऊ शकते मग आई, आहे नाही. आता याच्यात पण हिस्से वाटे होऊन राहिले, हिस्से वाटे झालेच पाहिजे म्हणते लहान लहान याच्यात कोणाची राव. हा तर मला तर जास्त भेटन. मग देव देऊन देवले नाही बोलावत काही, देऊन येत म्हणते आता तुझा गावले इथं तुमचा बाळ.
कायले काय कायले
हा तुमचं बाळ नाही का ते लीलाधर, ते शिकत आहे तिकडे बाहेर. हा आठवण येत तुम्हाला त्याची?
मला नाही
त्याला तर नाही येत, त्याचा तर मस्त राहते बिलकुल, बा काय तर घुमते फिरते. हा
नाही
होजी काकू, तुमच्या पोरी तुम्हाला आठवण नाही त्या लहान मुलाची?
होय.
माहीत आठवण येते. हा बाहेर गेला म्हणजे एवढं मी लाडाचा.
म्हणजे तू हे आहे ना चांगला, म्हणजे सुख देत मला.
हा म्हणजे असं असं म्हणजे त्याची आठवण नाही हा, म्हणजे माहीत आठवण येते फक्त बाहेर गेलो म्हणजे.
तू
बापरे, पाहून घ्या म्हणजे भाऊ लय हे आहे. का भाऊ, म्हणजे बाहेर जर गेला तर राहूच नाही शकत आहे माझ्याशिवाय.
अन्नच नाही धकत.
अन्नच दाखवत म्हणजे पावर आहे का नाही माझ्या आहे, नाही तर काय मला तीन वेळा फोन करून म्हटलं असतं.
हो ना.
हा झालं?
हो.
दे कोणचा आहे माझा मा याच्यात आता टमाटरचं चिरून दे ना मग एखादं.
चिर बाबा, माझे हात दुखून राहिले मला.
हम्म दे ना बाई, हलकंसं आहे, लहानसं असं एखादं.
बाबा हे घे.
पण चिरता नाही येत ना आई.
मी नाही.
आई पण दोडसं दे ना मग
अरे घे ना, मला काही डोकं खरं पाय तुमचे सारं घर म्हणजे महिने तुका तुमचं दुखते करणार करणार सारं. मग बोलते म्हणजे मग बोलली म्हणजे मग बोलते म्हणते.
ते दे. नाही ना नाही ना बोलत गेलत नाही तू, छान आहे, दे पटकन. काय एवढं एवढं नाही करू.
नाही ते पडत फक्त मैस बोंबलत नाही.
चांगलं बोललं मग, चांगलं बोललं त्यांना पटकन.
चांगलं त्यांना तो तुम्ही फक्त ऐकतो.
काय करतो यार,
आज ऐकतो, सारं ऐकतो, सारं ऐकतो.
असं काही खायचं राहायचं अशा गोष्टी ऐकायला नाही घ्या लागते.
मग इथं पाय पाय मला पाय नाही इथं चाकू देऊन राहिले. जिथं तिथं मरण आहे मला. बोललं म्हणजे बोलते म्हणते मग.
नाही हो जी काकू, द्या द्या. काय होते तुमचं पोरगा मी.
सारेच आहे कामाच्या याचे ऐकतो सारे जगात.
हा काकू असं नका बोलू तुम्ही. काय जी काकू एवढं चांगलं बोलू घ्या मी. हा ड्युटीवर लागल्यावर पहिलेच तुमच्या तुमची सेवा करा.
अरे करते वयस ते का तुले वय म्हणते.
नाही जी मी मी ड्युटीवर लागन ना, ड्युटीवर लागल्यावर तुमची सेवा करन. टेन्शन नका घेऊ तुम्ही.
माझ सेवा हो
टेन्शन नका घेऊ. तर भाई आता खाऊन पाहतो. जमला एक नंबर, पण थोडंसं मीठ जास्त टाकले त्यात, खारट झाला.
टाकालो मग त्याच्यात.
तर मित्रांनो अशी कंडिशन आहे माई का काय विचारू नका. घे कर आता.
वावरात गेली पाणी लागलं जायचं.
हम्म चालू होता का चांगला शिरबा आला काय?
हम्म
हा तिकडे ना आला काही? मी इथून जायचंच झाला
ओलं होऊन गेलतो आम्ही.
मग काहीच नाही मारला फवारा.
पोराला नेला मग पाण्याच्या मी अबा दिसतो.
हम्म हम्म.
निनली डुंगी थोडीशी राहिली.